राज्याचे परिवहन मंत्री PRATAP SARANAIK यांनी पनवेल बस स्थानकाची पाहणी केली असून पनवेल बस स्थानक अनेक वर्षापासून नूतनीकरणासाठी प्रलंबित असल्याने प्रवाशांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत होता. आज मंत्री PRATAP SARANAIK यांनी पाहणी करून लवकरच नूतनीकरण होणार असल्याचं देखील सांगितलं आहे. यावेळी त्यांनी बस स्थानक कर्मचारी आणि प्रवाशांची देखील चर्चा केली आहे. महिला शौचालय, थंड पाण्याचे प्रश्न, स्वच्छतागृहाची स्वच्छता दिसत नाही असे अनेक प्रश्न प्रलंबित असल्याचं PRATAP SARANAIK यांनी पाहिलं आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर.